Hello everyone, welcome to our Satav family vlog. आम्ही आता चाललो आहे आमच्या मामाच्या घरी आणि इकडे वाघोलीमध्ये दिसला आम्हाला खूप मोठा मेला. त्याच्यामध्ये केवढा मोठा झुला आहे बघा. खूप भीती वाटते या झुल्यामध्ये सगळ्यांना आणि कोणाला मस्त पण वाटतं पण.
परीने आम्हाला वरून पाहिलं आणि आता पळत आली. <laughs> मामाची मुलगी आमच्या. <laughs> तिला लहान मुलं खूप आवडतात. आणि आणि <laughs> अनय आणि आर्विकसाठी आली परी.
आली आली.
<laughs> स्कूलला नाही गेली?
नाही, आज सुट्टी घेतली गणपतीसाठी.
का? हा का?
अनय.
दीदी दीदी दीदी. हा, दीदीकडे लगेच गे- नाही रडायला लागला.
नाही नाही नाही.
त्याला माहिती असेल. काय स्कूलला नाही गेला?
नाही.
का?
आज सुट्टी.
सुट्टी आहे का? दांडी मारी.
काय आणलंय? वडापाव?
हा, वडापाव.
अरे काय
मेकअप आर्टिस्ट मामी. हे आमची मावशी आहे चार नंबरची आणि हा भाऊ आणि दीपक. हाय तर कर ये.
तू खाल्लं का नाही? तू काय खातीस?
हा का? अगं आई, जेवण कर.
अर्धीच भाकर खाल्ली.
माऊली, हो माऊली, माऊलीला घेतलं चला.
जा अण्णा अण्णा अण्णा.
आणि चला का अण्णा आहे ना, अण्णाला सोडित नाही.
अण्णा अण्णा.
फिरायला नाही की मग बघ कसा राहतोय लगेच. अण्णा चालले बुबूर.
गेलं ते पडले, भरलं पाहिजे.
बाय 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 कर.
त्याला नाही घेतलं म्हणून कसं बघ.
खायला सा खायला पाहिजे खाऊन.
खाल्ल्याशिवाय नाही भरून येत.
घेतलं होतं त्याचं गेलाच नाही. आमची सपोर्ट सिस्टीम आली. कोण कोण आले? हा माझ्या मामाच्या घरचा गणपती. खूप छान डेकोरेशन केलंय. कुणी केलंय हे डेकोरेशन? तू केलंय परी?
ए, मी केलंय.
परीनी, मामानी, मामीनी पण केलंय आणि दादानी. बाई, तू केलं का नाही?
मी फक्त ते डमरू आहेत ना, ते बसवले, बाकी नाही काय केलं.
हा, खरं बोलली, खरं बोलली. खूप छान केलंय डेकोरेशन.
डमरू बसवलं. पडणारे डमरू.
हा डमरू कशाच केलाय परी?
डमरू कप्स असतात ना चहाचे छोटेवाले, त्याला जॉईन केले उलट्या बाजू.
रिअल डमरू वाटते बघ. खूप छान केलंय डेकोरेशन.
त्याला ब्लॅक ब्राऊन पेपर
ब्राऊन पेंट केला.
नाही नाही, कलर केलाय.
पेंट केलंय होय तो.
रेणुकाताई लय गोरे होते, हे सावळे. ते असे घाऱ्या घाऱ्या दिसायच्या. ह्यांना मग किती नाक आले आता.
आईचं म्हणायच्या नुसार ओळख
ए, तू काय करतो? नाही पडायचंय का तुला खाली? बॉल घे दादाकडून, दादाकडून बॉल घे. तिकडे नाही, तिकडे नाही, बाहेर नाही जायचं, बाहेर नाही जायचं, डॉगी तिकडे. कशाची बनवलेली? विठ्ठल रुक्मिणीची बनती. किती छान. अरे अरे, फॅन बंद कर बरं. देव किती छान आहेत आजीचे. रोजची देवपूजा असते आणि देवांचे वस्त्र वस्त्र पण चेंज करतात. कृष्ण बाप्पाच्या पाया पड नाही आणि बाप्पाच्या पाया पड, बाप्पाच्या पाया कसा पाया पडतो काय तिकडे ते घंटी असते ना वाजवायची, त्याला वाटतं मंदिरामध्ये वाजवतो तू. दाद्या दाद्याचा तबला वाजवतो, वाजव दादाचा तबला, तबला वाजव दादाचा, वाजव वाजव तबला.
जोरात वाजव जोरात. वाजू. दोन्ही हाताने वाजव.
येतो का वाजवता?
वाजवता येतो का तुला?
येतो वाजवतो तुला? आमची मावशी आली, जया मावशी, आणि तिने पेरू आणलेत आणि परीने कापून आणलेत.
चला आता पेरूची पार्टी घ्या घ्या
दोन जेवण
लय छान पेरू आहेत.
सगळ्यांनी.
छान आहेत.
खा परी, चांगला आहे का?
मस्त आहे.
छान पेरू आणलेत बरं का.
गोड आहेत का पण?
हा बघ की.
तू खा की.
मस्त आहे.
खाल्ली बाई मी एक.
अरे चांगलं आहे का पेरू?
हा
आणि नाही तुला
मस्त.
एक दे आई.
आवडला पेरू?
मी बी खाते हो.
आवडतो त्याला पेरू, चांगला गोड आहे.
मस्त.
आईला आईला दे. पी दे पी दे पी दे आजीला.
आईला दे पेरू, पेरू दे आईला, आजीला पी दे.
पी दे की.
मला दे की बाळा. नाही पी दे की आपल्या आईला. पी पी दे दे की दे. पी दे की. ते त्याचं तोंड पुढं करतो.
पुढं करतो गाल नुसता तो.
पेरू तुम्ही आ. तू खा तू खा तू खा.
दे आईला पेरू दे.
मला मला दिला लगेच.
ए अरे नाही, आईला पेरू दे, पेरू दे.
दे आजीला.
लाजायला लागला आता.
दे आजीला दे.
दे की बाळा.
पी दे पी दे आईला.
दे.
खाली उतर, पी दे. म्हणजे काय चार लागतंय ते.
लाजत येते आता.
देते देते देते.
बाई मला दे ग. ए चंडे मला दे, मला दे. माऊला दे.
सगळ्यांनी का
तर लगेच देणार आहे.
ऍपल खायचं का? ऍपल हा ऍपल खायचं का?
का बनाना, बनाना खायचं
बनाना खायचं का? बनाना बनाना अजून काय खायचं?
बना म्हणते ना ना ना.
बनाना बनाना खायचा.
नाही, बनाना म्हणतो, बनाना.
आताच बोलायला शिकलाय ना. बोलतोय ना, सगळं बोलतो. बोलतोय. माऊ ए चिकू लय म्हणतो.
चिकू कुठे विचार ना चिकू.
चिकू त्याला म्हणलं की चिकू चिकू कुठे आलता ना तू? चिकू चिकू म्हणतो यायचं का चिकूकडं?
भूमी
चिकूकडे यायचं का तुला? चिकू भूमी दीदीकडे यायचं का?
भूमी भूमी दीदी.
भूमी भूमी म्हण भूमी.
मी चांगलं झोपले.
भूमी नाही भूमी.
जा अभ्यास कर, जा तू पण अभ्यास कर.
आता अभ्यास नाही दिवसभर.
बाई.
ए त्याला काय गोरी लोक आवडतात का काय?
गोरी
बाई.
ए, ह्या आजी का जा ना, ह्या आजी का जा.
चल बाळा. अरे मी कुठल्या येईन ग तुझ्या
आईला
ए म्हण, कॅडबरी आणायचं, कॅडबरी.
कॅडबरी आणायचं, कॅडबरी, कॅडबरी, हा कॅडबरी आणायची,
अगं लय सोन्या भाऊजी त्याला रोज कॅडबरी देतात.
आपल्याला कॅडबरी आणायची तर
कॅडबरी आणायची ना तुला?
ए, तुला कॅडबरी कोण देतं? सोन्या काका कोण देतं कॅडबरी?
कॅडबरी.
त्यांच्याकडे येत नाही अगं, सोन्या भाऊजींकडे.
कॅडबरी म्हणल्यावर पळालेलं. जा लवकर जा.
मला पी दे बा, दे पा दे पा दे.
पा दे दे.
दे ना.
सगळ्यांकडे गेलं तर जात. हा, कसं झालंय दाखव ना याच्यात जरा आम्हाला. अरे वा वा.
मला
त्यांच्या गॅलरीमध्ये पहा मामांच्या त्यांच्या कसं झाडं लावल्यात, गार्डन केले मस्त त्यांनी, छान गार्डन केलेले, छोटस मिनी गार्डन. हा कोणता प्लांट आहे?
हा मनी प्लांट आहे.
मनी प्लांट तर खूपच मोठा झालाय, कुठपर्यंत गेलाय पर तो मनी प्लांट वरतीपर्यंत गेलाय.
तो आहे ना, हा आधीपासून एक आधी बिल् आधीच्या बिल्डिंग मध्ये पण हाच होता, आधी इथं येऊन पण तोच लावलाय.
हा का?
आणि हे हिबिस्कस आहे, कडीपत्त्याचं झाड पण आहे.
कढीपत्ता पण चांगला केवढा झालाय कढीपत्ता तर ना.
आ- आत्ता थोडं ते हे झालं ना, त्यामुळे झालं असेल.
चांगला आहे पण कढीपत्ता
हम्म.
छान आहे. आणि ही तुमच्या तिथं हे समोर विहीर आहे ना, खूप मोठी विहीर आहे ना ती, पावसाळ्यात तर खूप भरते ती विहीर आहे ना.
हा, पूर्ण फुल ते पायऱ्यांपर्यंत पाणी येतं.
हा ना, खूपच मोठी विहीर आहे.
हम्म.
त्याला आता पहिलं तरी ओपन होता, आता त्याला तरी कवर घातले.
हा, ते लहान पोरं खेळतात त्यामुळं मग ते अंकलने वगैरे लावून घेतलं.
हम्म. आज पण वातावरण जरा पावसाचं दिसतंय, काय माहिती पाऊस येतोय काय. कशी रील बघताय तुम्हीच बनवलेलं रील बघताय काय तुम्ही?
ती मावशीने बघ की कसं केलंय, असं असं केलंय.
कोणत्या मावशीने? बघू दे.
दाखव ना करून एकदा परत.
असं आहे.
पोस्ट नाही करणार आहे पण.
का बरं? कर की या मावशांचा डान्स दाखव.
ए, जर अवतार नीट असता तर केला असतं. ते अवतार नीट नाही त्याचा, अशा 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 असतात अशा.
तुमचा गोंधळच तेवढा बाई.
तरी टाकलं होतं वाढदिवस.
व्हिडिओ टाकती चांगली.
पत्रवंड, पत्व पत्रवंड,
हार्दिक शुभेच्छा, आरोग्य आरोग्य भव.
पत्रवंडळ.
म्हातारी कसली ना शिवण आहे, तिला सगळी बघाय भेटले,
पत्रुंड बघायला मिळाला. अजून अजून काय कोण कोण?
मी काय काल मी कालच बाप्पाला सांगितलंय, बाप्पा आता बस, मला इकडे
सतरुंड पण बघाय भेटले.
नाही नाही, असं कसं
आता खापर पसरून बघायचं दाद्याचं लग्न झाल्यावर.
सोडून जाऊ दे, कंटाळा आलाय मला या पुढीचा.
काय ताई, अजून दहा वर्ष काय आई जात जात नाही, मग ते बघते की तर दादाचं दहा वर्षांनी करायचंच लग्न.
अगं बाय,
अयो,
दादा मग काय म्हणतात?
आता आता बारा
दहा वर्षांनी
लाजला.
तेरा वर्ष चालू आहे त्याला.
दाद्याच्या लग्न.
आई, आपण मगाशी पेरू खाल्ले, आता भेळ खाऊ.
कोणी आणली बेळ?
पप्पांनी भेळ घेऊन आले ते सगळ्यांसाठी स्पेशल.
हा का?
खाऊ शकता.
चला खाऊ.
मुरमुरं खा ना, त्याला काय होते तेव्हा.
अगं
चल सोड बेळ, सगळ्यात मिक्स कर.
खात राहायचं उलट जेवणाकडे असेल तर दवाखान्यात सांगता येतो.
विसर बाया मला.
फक्त पातळ खा आणि तिखट नाही खायचं जास्त.
तोंड.
कशी बेळ पार्टी चालली बघा. उठला.
आरवी कुठला?
गेलो मनीषा मावशी.
आणली तर.
बस का?
मिरची का मिरची?
वेळ पार्टी बघा.
कशी बेळ पार्टी चालू.
या सगळ्यांनी भेळ खायला.
सगळ्यांनी बेळ खायला या. कशी आहे बेळ?
कशी आहे वेळ सगळ्यांनी सांगा.
सोमेश्वर जोगेश्वरी.
आरविक, आरवी कुठला?
आणि बेळ कशी आहे?
आमच्या
आत्तीने आणली. निवडून निवडून घेतली. वल्याची कोण फुलं आहे.
आई गं, ही मावशी लय डेंजर आहे बाबा बोलायला.
ए, तुम्ही लहानपणी पण अशाच भांडत होते काय दोघी?
मग शाती कुठं होती इथं? होती. यायची की नाही?
येत होती की भांड भांडणं करायची ते.
आम्ही नाही भांडलो बाबा कधी.
बहिणी बहिणी चांगल्या राहिल्या. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि हे चार नंबर.
तीन नंबर,
आणि हे त्यांची बावजे, लाडाची बावजे.
पाच नंबरचा डायमंडचा हिरा दाखव.
हा त्यांचा बॉस.
हिरा आणि हिरे.
हा.
पंचधातू आहे. पंचधातू आहे.
पंचधातू.
हा त्यांचा बॉस आहे मोठा.
शेरनी.
शेरनी.
मग शेरनी कसं चाललंय?
उसमें मोबाइल में सब ध्यान है उनका.
अरे क्या शेरनी, हम यहाँ पे बोल रहे हैं और तुम मोबाइल में ध्यान लगा रही हो. कॅडबरी मधलं येते ती.
आजीला बोर घेऊन जा, जा जा बोर बोर घेऊन.
आणायला पाहिजे ना कॅडबरी.
जाऊ आपण दुकानात.
परीची चालली साफसफाई.
ए, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
गेलं तिकडून तिकडं, मग काही सबसिडी नाही.
कॅडबरी कोण नाही देणार
कॅडबरी आणायला कुठं जायचं? कॅडबरी आणायला ना.
ए ए, काय करतोय तू? बारीक आहे का मोबाईल बघायला? अरे आरव तर म्हणत होता की मला दादाकडे जायचंय ना, मग संध्याकाळी मी शाळेतून आल्यावर जाऊ. आता बघ तुला मला ह्या ब्लॉग बघितला ना कसा ओरडणार आहे. मामाच्या लग्नाची केसेट लावलेत आणि हे सगळे बसलेत बघायला.
दर माग आलतो.
मामी किती वर्ष झाले आता लग्नाला?
सोळावं चालू आहे.
आणि बघा आता मामा, आता बघा मामा आणि आता बघा.
अगं बाबा बाबा बाबा.
मला त्याच्यात दाखवू नका, पण ह्याच्यात दाखवा.
हे बघा आमची जया मावशी कुठे गेली? ठीक बघा.
इकडे बस
स्वाती ताई
तुमची गाडी घेऊन हे आम्हाला कन्फर्म केली.
कशी बसल्यात सगळी बघायला लग्नाची.
ही बघ, ही बघ. शेरणी बघा.
दादा पशी बसू, दादा पशी.
कसं आहे, एवढं सोडलं पण
हे बघ गजरावाले बघा कसे बसले गजरा लावून.
निखिल निखिल.
निखिल निखिल. ए, दीदी बघ, दीदी. ए, मी बघ, मी.
ए, घे ना, लाव ना,
आणि ओंकार नाही का ह्याच्यात? ह्याच्यात ओंकार ते. ते बघ.
आजोबा अण्णा.
आई आजी.
ती काय एवढी रागात बघती आजी, ती रागात बघती.
तिला काय आलती काय?
ए ए.
तू कशी बघती?
अण्णा बसतोय बाई.
हा आपल्याकडे.
ए सोन्या बघ, सोन्या.
सोन्या.
अयो लाल्या लाल्या.
डान्स आहे पुढं तुमचा डान्स.
मला काय टेन्शन आलं होतं. मला कार्य पार पाडायचं होतं, हिला काय करायचं होतं?
पाय पडायचं का विचारते ते.
ते निघल्या बघ, निघल्या. मयूर मयूर त्यो.
ताई हसते नाही, ताई हसते.
ही पण टेन्शन मध्ये बसले.
त्यांची हसायची ती सवय आहे पद्धत, नाकाला हात लावून.
ए आता तू तू बघ आता तू
तू माग तू
तू तू बघ तू.
सृष्टी दीदी आहे.
हे तू एवढं आगाऊ देणार तो.
वहिनी दीदी. ते कुरूप करचं ते सोनाताई बघ, सोनाताई तोंड बघ, सोनाताईंचं तोंड.
बया.
सूर्य बघ.
ती मनीषा हो, मस्त बघ.
आता बघा आमची गँग
कोण कोण आहे?
पप्प्या पप्प्या बघ, पप्प्या.
कोण कोण आहे बघा. काय गाडीला सोडवायला चाललेत का बघा. मयूर. हे बघा मामी.
ती ताई आहे ती. आणि ही इकडची ही कोण आहे?
आणि आता बघा चष्मा घालून बसलेत.
ए, मी नीट बसते.
साडीवाली कोण आहे?
<laughs> आता नीट बसा. आणि आता इथं बघा.
सवय काय गेली नाही पण.
<laughs>
जीभ काढायची म्हणते.
हे बघा हिरो मामा, हिरो मामा बघा. आणि आता बघा.
आता हिरोईन येणार आहे.
पण तुमच्या मानाने हिरोच होता बरं का त्या.
ए मामी, मामा कोणतं गाणं म्हणायचं सांग का? मला अजून माहिती आहे.
माहिती मला.
कोणतं कोणतं गाणं?
मला नाही सांगायचं.
काळं जांभूळ पदरात पडलं मला माहिती आहे. बरं, तू एंट्री करता करता मनात नसताना घडलंय रे आणि काळ जा
इकडे चहा ठेवलाय आणि सगळी तिकडं केशट बघतात लग्नाची तुमच्या, आणि तुम्ही ठेवलाय चहा.
मग चहा पार्टी करू ना आपण.
हो आता भेळ पार्टी झाली, आता चहा पार्टी. तू काय आणलं
चहाची पार्टी थांब.
मग? कुठे गेलता तू?
त्यांच्यावरच होती पहिले.
मग आमच्या मामी खूप छान चहा करतात.
आपण त्याच्यात आपला स्पेशल मसाला टाकू.
हो तुमचा सिक्रेट मसाला.
ते कोणती विद्या सगळं तोंडाला लावली.
चहा घ्यायचा आपला
चहा प्यायचा का तुला?
छान छान चहा,
प्यायचा? तो का कसा चहा बनवलाय बघ.
पक्कड चहा.
<laughs> तुम्ही ना एक रेसिपी चॅनल खोला मग.
करू करू.
तुमच्या रेसिपी चांगल्या चांगल्या असतात खूप, आणि तुमच्या हाताला टेस्ट पण आहे चांगली. तुम्ही एक रेसिपी.
झाला का चहा?
प्रयत्न करू आपण.
चहा झाला का?
हो झालं झालं.
तुला प्यायचं आहे का? हा का?
हा.
अरे त्याला काहीच नाही का.
तू तर रोजच पिती ना, आम्हाला पिऊ द्या आज. तू लास्टला पी आता.
बर, राहिल्यावर.
<laughs> हा राहिला तर पी, नाही तर मग नको पिऊ. चहा घेऊन
चला गरम गरम चाय, गरमा गरम चाय
चायवाले आल्यात.
मी चहा पितो का?
सगळं घेता जरा घ्या पटकन त्याच्यात
तुम्ही एवढे कप भरले आणि एवढे
अहो सगळेजण आहे, ही परी आहे, दादा आहे.
चल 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 माझ्या चल तुला. चल चल चल.
खरंच स्पेशल आहे बरं का.
खरं सांगताय का?
खरंच आहो, खरंच.
खरं सांगताय का उगाच म्हणताय?
धर तुला चहा, धर तुला चहा, धर तुला चहा.
त्यांना विचार
हा आकाश, ही ही मी, ही सोनाली दीदी आणि आमच्या पप्प्याची गाई बघा मध्ये यायची, आणि ही सृष्टी दीदी,
दीदी बघा, दीदी दीदी माझ्या आत्या घ्या.
सृष्टी दीदी. हे बघा मी, मला काहीतरी झालं होतं, मी फुगलेली बरं का याच्यात.
आता घ्या, आता घ्या.
हे बघा मयूर, आकाश बघ, आकाश बघ.
दीदी.
तेव्हा राजवडे काका इथं माग. हरिपाठ चालू आहे. आजी रोज हरिपाठ घेते. ज्ञानदेव तुकाराम राम भगवान की जय. आमचा दाद्या पखवाद वादक आहे आमचा दाद्या.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
सगळ्या फॅमिली सोबत हरिपाठ. कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती जय देव जय.
रत्न खचित
पराचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती जय देव जय जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती जय देव जय. दुर्गे दुर्गत भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
बोली बोली पाता
ऐसे नाही, सारी श्रमले परंतु न बोले काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न होती देशापासून सोडी सोडी भोकाशा, आंबे तुझ वाचून तुंबुर विलाशा, तल्लीन झाला पदपंकज देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
ब्रह्मांडी माळा विषय कंठी काळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा. आज आत्या माझ्या सगळ्या मोनी दिदी, सोनी दिदी वगैरे आले ते, म्हणून मम्मीने भात केलाय स्पेशल सगळ्यांसाठी. कोणचा भात आहे आई?
मसाला भात.
मसाले भात केलाय. बघा मस्त वास येतोय.
एवढा कांदा कशासाठी कट करताय तुम्ही?
कांदा भजे करायचे.
कांदा भजी.
पाऊस पडतोय तिकडे दिसतो.
मस्त वातावरणात गरम गरम कांदा भजी, ती पण मामीच्या हातची. अरे वा.
कांदा भजी, कारलं आणि भात. भाताचं ओपन नाही केलेलं. सोयाबीन भात, सोयाबीन राईस. बस.
आम्ही आता सगळे जेवायला बसलोय.
तुला दे.
त्याला दे ना दोडका दा मामाला.
गरम गरम भजी या खायला.
तुमचं ते भात काढा ना, काहीतरी काढ.
नाही नाही, पातेल्यात दे, मी देतो थोडा.
खाली नाही येत, वाटी देतो तुला.
बस बस.
लय नाही द्यायचा.
ये.
मामी या ना तुम्ही पण.
ए इकडे इकडे दर.
आजी काढती आरविकची नजर.
तर बाळा
आजीचं प्रेम.
काढ पिठी ग.
नाही का इथे तुझ्यापाशी?
आणली ना.
जय बाप्पा.
खाली नको फेकू बाळा.
आरविकला जय बाप्पा करायचा. इथं वाऱ्यानं जाईल का?
नो बेबी. हे काय ग? अरे अरे वा, तिथे भूती बाबा तिकडे. बाबा बाबा. गेलं गेलं खाली गेलं.
आम्ही सगळे जेवायला बसलोय.
अरवी,
ए अरवी, काय करतो बाबू?
आम्ही आता सगळे जेवायला बसलोय आणि आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो. आमचे हे फॅमिली ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय
बाय करा नाही.
बाय बी
बाय.